संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना अत्यंत चांगली कृषी सेवा देण्याचं काम सातारा जिल्ह्यातील अतीत येथील भलरी हायटेक नर्सरी या माध्यमातून हे यादव कुटुंब या ठिकाणी अत्यंत चांगलं काम करत आहे. संभाजी यादव यांनी एकोणीसशे नव्वद साली या हायटेक रोपवाटिकेची सुरुवात केली. खरं तर सुरुवातीच्या काळात अत्यंत खडतरीच्या प्रवासामध्ये त्यांनी काम केलं, मात्र त्यांचा मुलगा शुभम यानं अत्यंत चांगल्या पद्धतीनं हायटेक रोपवाटिका या ठिकाणी डेव्हलप केलेली आहे. ही रोपवाटिका त्यांनी कशा पद्धतीने केली या संदर्भात आज आपण त्यांना अ, विचारणार आहोत आणि याबाबत संपूर्ण माहिती घेणार आहोत. शुभम यादव असे एक रसायन आहे. खरं तर मी शुभमकडे जाणार आहे. ही व्यक्ती B S C agri M B A आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं रोपवाटिका आणि शेतीचं साधारणतः सगळं नियोजन हे स्वतः करतात. शुभमजी नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय करतात आता?
आता अं, माझ्या प्लॉटला ढोबळी मिरचीचा जरा अं, मला खत सोडायचे.
बर.
हा जरा गुळ भिजवत घालतोय.
बर.
हा.
शेड्यूल सकाळचं कसं चालू होतं?
सकाळी बरोबर पहाटे चारला मी उठतो.
हं.
अं, साधारणतः चार ते सहा दोन तास पहिलं पूर्ण शांत बसून दिवसभराचं शेड्यूल आखणी करतो. कोणाला भेटायचं, कुठल्या प्लॉटला काय सोडायचं, नर्सरीत कुठल्या आळवण्या फवारण्या आहेत. तिथून सहा ते सात माझा गावात एक आरंभ क्रीडा मंडळ या नावाचा एक खो खोचा क्लब आहे.
बर.
सहा ते सात मी त्या मुलांसोबत प्रॅक्टिस करतो.
बर.
आणि सात ते आठ दिवसभर इथलं जे काय रुटीन आहे, कोण कु- गाड्या कोणाच्या कुठे जाणार ते सगळा फॉलोअप घेऊन अं, आठ ते साडेआठ पावणे नऊपर्यंत आंघोळ वगैरे करून परत नर्सरीत नऊला माघार येतो. नऊ ते दुपारी एकपर्यंत पूर्ण वेळ नर्सरीत असतो. तिथून पुढं शेतकऱ्यांच्या काय अडचणी आहेत, कुणाच्या गाठीभेटी आहेत, कुणाचा प्लॉट चांगला आहे, कुणाच्या प्लॉटला अडचण आल्या ते दिवसभर मी बघतो. आणि संध्याकाळी साधारणतः सात आठ वाजता आल्यानंतर जेवण वगैरे करून पुन्हा राहिलेलं जे शेड्यूल उद्याच्या कामाचं नियोजन आहे किंवा काय बदल करता येईल किंवा आ- नवीन काय करता येईल हे शांत स्वतः स्वतःसाठी वेळ देतो, डेव्हलपमेंटसाठी वेळ देतो. अं, आज स्मार्ट वर्क म्हणजे मला स्मार्ट वर्क करायला आवडतं.
बर.
पहिला जमाना गेला, आज शंभर माणसं जरी असली माझ्याकडे तरी स्मार्ट वर्क शंभर माणसांचा एक एक मिनिट वाया गेलं तर शंभर मिनिटं वाया गेली. पहिला मुद्दा. जर तुमचं नियोजन परफेक्ट असेल आणि अं, शंभर माणसांमध्ये दहा डिवायडेशन केली, दोन एकरसाठी दोन अडीच एकरसाठी एक दहा वीस माणसं इथं ढोबळे तोडायला, एक चाळीस पन्नास माणसं नर्सरीमध्ये, एक दहा माणसं गाड्या भरायला, एक आठ नऊ माणसं तुमची रोपं वगैरे द्यायला, आणि बाकीचं जे काय शेड्यूल आहे किंवा बाकीचं जे काय पाहणे त्यासाठी आम्ही एक मॅनेजर ठेवला आहे अमर जाधव नावाचा. असे एक दोन तीन लोक आहेत, त्यांच्या अंडर हे सगळं काम चालतं. मी फक्त सर्वांचे फॉलोअप घेतो.
सांगायची गोष्ट, शुभम यादव हे B S C agri M B A आहेत, तुम्ही बघत असाल. आणि शंभर लोक सध्या त्यांच्याकडे कामाला आहेत खरं तर. आणि स्वतः चार वाजल्यापासून माणूस धडपडतोय, म्हणजे कष्टाशिवाय काय नाही. शुभम दादा, मला सांगा, अं, आता नर्सरी किती आणि ही किती तुमची?
हा, साधारणतः आता माझं नर्सरी अडीच पावणे तीन एकरमध्ये आहे. आणि आता ढोबळी मिरची हा प्लॉट मागं प्लॉट दिसत आहे, हा पन्नास दिवसाचा प्लॉट आहे. पहिला हार्वेस्टिंग झालेला आहे, साधारणतः एक सव्वा टनाचा हार्वेस्टिंग झालेला आहे. ह्याचा सुद्धा पूर्ण अभ्यास करून हे जे तुम्हाला दिसतंय हे काय लगेच बोलून केलेलं नाही, सहा वर्षाचा अभ्यास केलाय. पालघर, विटा, खानापूर हा सगळा भाग फिरून मग मी माझ्या इथं उभारणी केलेली आहे. हे करत असताना तुम्ही मगाशी प्रश्न विचारला की कसं काय, तर साधारणतः दोन अडीच एकर तीन एकर नर्सरी आहे. हा तीन एकरचा प्लॉट आहे, हा अठरा वीस गुंठ्याचा आहे, इथं झेंडूचा प्लॉट आहे.
हम्म.
मधी साधारणतः इथे एक वीस गुंठ्यात आम्ही झुकिनी लावतोय, जे तुमच्या ताज हॉटेल किंवा साताऱ्यातली जे काही चांगले ब्रँडेड हॉटेल आहेत जे चायनीज भाजीसाठी वापरतात, तिथे एक वीस गुंठे झुकिनी लावतोय. एक दोन एकर आता काकडीची सॉरी टोमॅटोची नवीन लागणीची तयारी चालू आहे. एक एकर आता काकडीची तयारी चालू आहे. आणि ह्याच्याच पाठीमागं साहेब मी बोलतोय, तुम्ही प्रत्यक्षात बघा, पाच एकर वीस फेब्रुवारीला आम्ही झेंडू लावतोय. आणि the big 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 जर नशिबानं म्हणण्यापेक्षा जर व्यवस्थित जर रुटीनप्रमाणे जर मला वेळ मिळाला तर सोळा एकर टोमॅटो रिस्क घेऊन लावणार. आणि तो जर मला एक रुपया लागू द्या, दोन रुपये लागू द्या, शंभर लागू द्या, उत्पादन the best काढून देणार, नो प्रॉब्लेम.
खरं तर एक वेगळंच रसायन आहे, कारण अं, शेती तोट्यात आहे, शेती परवडत नाही म्हणणाऱ्यांनी ही अं, हा व्हिडिओ नक्की बघा. मी सातारा जिल्ह्यातील अतीत म्हणजे पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्ग जो अतीत गाव आहे, भलरी हायटेक अं, रोपवाटिका म्हणून जो आहे, अं, हा शुभम यादव आहे. शुभम, अं, खरं तर आजची तरुण पिढी काय म्हणते, सगळं मला रेडीमेड मिळालं पाहिजे, हायटेक मिळालं पाहिजे, I T मिळालं पाहिजे, जागा मिळाली पाहिजे. काय
सर तुम्ही जे प्रश्न सुंदर, शुभम यादवनं एक पाच वर्षापूर्वी शॉर्टकट मारायला बघितलं होतं, असा जे रस्ता होता तो शुभम यादव असा घुसला होता, पण साहेब नाही, स्ट्रगल करावंच लागेल, मेहनत करावीच लागेल, शंभर टक्के गोष्ट खरं आहे. आणि कसवा जगात ना कोण होईना, पण शंभर टक्के लॉंग लाईफ जर लॉंग लाईफ चालायचं असेल तर हळूहळू जे मिळतं ते शेवटपर्यंत टिकतं. एकदम तुम्ही शिकरावं गेला तर एकदम धपकन खाली पडता. हे मी एकदा भोगलंय दोन हजार एकोणीस वीसला. आणि स्टेप आमचे वडील सांगतात स्टेप बाय स्टेप तुम्ही जावा आणि लॉंग लाईफ चालायचं असेल तर सातत्य हा शब्द फार महत्वाचा आहे. चार महिने केले ना आठ महिने गायब नाही. तुम्ही सकाळी चारला उठत पाचला उठा, खरं तुम्ही कंटिन्युटी ती तुमच्यातली ठेवा. चार महिने चारला उठतोय आठ महिने नऊ वाजेपर्यंत झोपतोय, रॉंग आहे.
काही क्षेत्र सुद्धा तुम्ही अं, खरं तर लीजवर घेतलं तुम्ही खरं तर काय नक्की आता तू एवढं
हो शंभर टक्के. आज पहिलं मी आभार मानेन मी माझ्या सख्या चुलत भावाचं गणेश तानाजी यादव. हे पोल्ट्री फार्म दिसतंय खाली तेरा चौदा हजार पक्ष्यांचं जे पोल्ट्री फार्म आहे तो त्याचा आहे.
अं, दादा माझा ऊस लावणार होता, एका मिनिटात त्याला म्हटलं दादा मला ढोबळी लावायची. एका मिनिटात भावाचं माझ्या मन साहेब मोठे किती आहे बघा, एका मिनिटात त्यानं मला ढोबळी लावली. त्यानं विचार केला असेल याला भाव लावते, पण साहेब दिलेल्या शब्दाला शुभम यादव शंभर टक्के दादासोबत जागला. मी जास्त बोलण्यापेक्षा तुम्ही प्लॉट फिरून बघा, माझ्या मिरचीला किंवा काय तुम्हाला कुठं काय वाटतं तर बघा, दादाला दिलेला शब्द पाळायचे, कोणता ह्यातनं उत्पादन काढून दाखवायचे.
बघितलं आता मी.
आणि मी आज जरी माझा तो सक्का चुलत भाव असला तरी आमची एकी फार मोठी आहे. एक भाव माझा एम बी बी एसला शिकतोय आणि हा माझा, आमच्या तिघांची घट्ट मैत्री आहे, घट्ट एक आहे. आम्ही सुखदुःखात साहेब को- सोबत असतो. आज अं, मला फक्त यातनं एक सांगता येईल की आज भाऊ भाऊ रस्त्याने चालले तर बोलत नाही, पण आज आम्ही एका ताटात तर जेवतो, ही आमची एक आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि दादाला मी प्रूव्ह करून दाखवणार, रोपवाटिका क्षेत्रात मला माझं नाव चांगलं करायचं आणि पोल्ट्री फार्म क्षेत्रात गणेश तानाजी यादवला चा इथं आज बघताय, भविष्यात इथं लेअर फार्मिंगची पोल्ट्री असेल आणि कष्ट वगैरे सगळं दादाच असेल, सपोर्ट ह्या लहान भावाचा असेल. आणि शंभर टक्के त्यानं पण जी सुरुवात केली ती साधारणतः शंभर पक्ष्यांच्यातनं केली. आज मी माझं कौतुक कमी करेन, माझं सांगेन, पण त्याचं सांगेन, कारण साहेब माझ्यापेक्षा आज कोण कोणाला नाही सक्का भाव देत नाही, पण आज सांगायचं तर एका मिनिटात त्यानं हो म्हणला आणि साहेब मी पण त्या पद्धतीनंच आज माझा प्लॉट मी इथं उभा केलेला आहे.
खरं तर शुभमबद्दल बरंचसं काय ब- बोलता येईल. अनेक पुरस्कार प्राप्त शुभम यादव आहेत खरं तर. मात्र अशा पद्धतीनं हायटेक पद्धतीनं आणि स्वतः स्वतः कष्ट करून क- केलेलं शुभम यादव यांनी काम नक्कीच सगळ्या तरुणांना प्रेरणादायी आहे. विकास भोसले, महाराष्ट्र लाईव्ह, अजित सातारा.